जनता कशी सुखी राहील यासाठी मोजण्याचे सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना करणारा असा हा राजा, शिवछत्रपती राजा, त्याच्या प्रतिमेचं या ठिकाणी थोडंसं वेळ पाहिजे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माननीय विधानसभा सदस्य साहेबांनी मोहन अण्णा हंबर्डे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. शक्ती
सदस्य, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर आदरणीय
आणि लाठीकाठी त्याच्यानंतर. जरी बांधेपासून केली असे.
आज जे Maharashtra शासनाने जे महाकालीन क्रीडा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, खरोखरच या ठिकाणी Maharashtra शासनाचं मनापासून अभिनंदन करतो.
सेवा थांबलेला आहे. या खेळाचं दुसरं वैशिष्ट्य चड्डी आणि विटी या दोन्ही बाजूच्या या ठिकाणी दोन्ही संघ लॉक या पद्धतीमध्ये थांबलेले आहेत.
कारण महाकालीन हे खेळाची ऊर्जा, महाखेळाचं महत्त्व या ठिकाणी कमी झालेलं आहे. शिवकालीन खेळाचं महत्त्व कमी झालेलं आहे. बघितलं असताना शिवकालीन खेळ हे असे होते, लाईट नसताना सुद्धा, लाईट नसताना नुसता, सुविधा नसताना नुसता त्याच्यातून लोकांचे शरीराची सृष्टी असो, कुठला अटॅक येत नव्हता, कुठलं त्याच्यामध्ये त्या खेळामध्ये एक चांगली भावनिकता राहत होते.
या खेळामध्ये Maharashtra ने आणि नांदेडने अनेक असे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवलेले आहेत, जे आज राष्ट्रीय सेवेमध्ये सुद्धा आहेत. आंतरराष्ट्रीय खेळाडू, आंतरराष्ट्रीय रेफरी डॉक्टर राहुल
आज दोघं एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर दोघं एका ताटाखाली खात होते. असं ह्या शिवकालीन खेळाचं महत्त्व होतं.
रावत
आणि कुठंतरी हे पुरातन आपलं कुठंतरी लपत आहे आणि लपत असलेलं पुरातन आज पिढीला दाखवण्याकरता Maharashtra शासनानं कार्यक्रम ठेवलेला आहे.
आतापर्यंत या खेळाचं वैशिष्ट्य दुसरं म्हणजे जास्तीत जास्त काळ घेणारा 9 मिनिट 27 सेकंदाचा राष्ट्रीय रेकॉर्ड आहे.
म्हणून त्या कार्यक्रमामध्ये आताच माझ्या हातानं उद्घाटन झालं. त्या कार्यक्रमाला उपस्थित असले आपल्या नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर अभिजित राऊतजी, SP साहेब कोकाटे, तिथून आपल्या नांदेडचे तहसीलदार वरटकर, हे सर्व कार्यक्रम होते.
मी यापेक्षा आतापर्यंत राष्ट्रीय रेकॉर्ड आहे तो राजेंद्र.
आणि कार्यक्रमाला चांगले या ठिकाणी खेळाडू आलेले आहेत आणि ते कार्यक्रम परंपरेने पार पडेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
संपूर्ण खेळामध्ये भयानक असा हा खेळ आहे.